नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजची अंडरग्राऊंड शिलाई तुम्ही कशा पद्धतीने करू शकता ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, म्हणजे या अगोदर मला रिक्वेस्ट आली होती कटोरी ब्लाऊजची अंडरग्राऊंड शिलाई दाखवा, त्यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे. आता इथे ब्लाऊजची अशा पद्धतीने मी कटोरी कट करून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, जो कटोरीचा भाग आहे त्याच्याला मी अस्तर जॉईन करून घेतला आहे आणि साईडचा भाग आहे तो ओपन आहे. आता इथं मी कशा पद्धतीने ठेवून घेतला आहे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कटोरीचा भाग सेंटरमध्ये घ्यायचा, अस्तरचा भाग अस्तरच्या साईडला घ्यायचा आणि ब्लाऊज पीसचा भाग वरच्या साईडला घ्यायचा. आणि जी कटोरी आहे ती अशा पद्धतीने सेंटरमध्ये ठेवून तिन्ही भाग घेऊन शिलाई मारून घ्यायची. आता इथे व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. आणि जास्त कपडा ताणून धरून शिलाई मारायची नाही, त्यामुळे परफेक्ट कटोरी बसली जात नाही. आता इथे बघू शकता सेंटरमध्ये कटोरीचा भाग ठेवून घेतलेला आहे, म्हणजे तिन्ही भाग व्यवस्थित घ्यायचे आणि त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायचं आणि डबल शिलाई मारून घ्यायची. याच्यामुळे काय होतं, व्यवस्थित शिलाई सुद्धा बसली जाते आणि आतल्या बाजून शिलाई सुद्धा अजिबात दिसून येत नाही. खूप छान फिनिशिंग ब्लाऊज दिसतो. आणि फक्त अस्तरचा जर ब्लाऊज असेल तरच तुम्ही अशा पद्धतीची अंडरग्राऊंड शिलाई करू शकता. आता या पद्धतीने मी पूर्ण शिलाई मारून घेतली आहे. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने हा भाग जोडला गेला आहे. आणि डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ती पूर्णपणे आतमध्ये जाते, त्याच्यानंतर शिलाई मारायला येत नाही, त्यासाठी अगोदरच तुम्ही डबल शिलाई मारून घ्यायची. आता यानंतर जो टक्स आहे तो घालून घ्यायचा. अगोदर भाग जोडून घ्यायचा, नंतर टक्स घालायचं, म्हणजे तुम्हाला जोडते वेळी सुद्धा इझी होतं त्यासाठी. आता या कटोरीचा सेंटरचा पॉईंट काढून घ्यायचा आणि 2 इंच रुंदीला घेतलेला आहे मी, म्हणजे तुमची किती कटोरी आहे त्याप्रमाणे तुम्ही टक्स घ्यायचा. आता इथं मी 2 इंच रुंदीला आणि 2.5 इंच उंचीला अशा पद्धतीची कटोरी घेतली आहे. दोन्ही भाग सेम आहेत का नाही एकदा चेकसुद्धा करून घ्यायचं, कारण बऱ्याच वेळा काय होतं एक कटोरी छोटी किंवा मोठी होऊ शकते, त्यासाठी शिवते वेळेस तुम्ही लक्षात घ्यायचं की कटोरी सेम आल्यात काय ते पाहून घ्यायचं. आता इथं बघू शकता अशा पद्धतीची कटोरी तयार आहे. आता इथं मी दोन्ही कटोऱ्या याच पद्धतीने जोडून घेतल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आता यानंतर जी क्रॉस पट्टी असते ती सुद्धा तुम्ही आतून लावू शकता. बघा आता इथं मी एक लावून दाखवते तुम्हाला या पद्धतीने. म्हणजे बऱ्याच जणी वरून शिलाई दिसते अशा पद्धतीने क्रॉस पट्टी जोडल्या जातात, पण तशा पद्धतीने जोडायच्या नाही. तर इथं कशा पद्धतीने क्रॉस पट्टी जोडायची नक्की बघा. आता हा कटोरीचा भाग आपण ठेवून घेतलेला आहे आणि अस्तरचा भाग अस्तरच्या साईडला ठेवून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये ब्लाऊज पीसचा भाग वरच्या साईडला ठेवून घेतलेला आहे. म्हणजे याची सुद्धा पूर्ण शिलाई आतमध्ये जाते आणि याला सुद्धा डबल शिलाई मारून घ्यायची. म्हणजे नंतर ही शिलाई काय होते, आतमध्ये पूर्ण ब्लाऊज आणि अस्तरच्या आतमध्ये जाते, त्यावरती शिलाई मारायला जमत नाही किंवा येत सुद्धा नाही. त्यामुळे अगोदरच तुम्ही डबल शिलाई घालून घ्यायची. आता तुम्ही बघत आहे फक्त अंडरग्राऊंड कटोरी कशी जोडायची आणि क्रॉस पट्टी सुद्धा तुम्ही ही कोण जोडपट्टी म्हणताय कोण क्रॉस पट्टी म्हणताय, तुम्ही काय म्हणताय त्याच्यावरती अवलंबून आहे. आम्ही तर क्रॉस पट्टी म्हणतो, बऱ्याच जणी जोडपट्टी म्हणतात, आसनपट्टी सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे इथं बघू शकता अशा पद्धतीची शिलाई मारून घेतली आहे. आता यानंतर काय करायचं बघा, जो ब्लाऊजचा भाग आहे तो थोडासा फोल्ड करून घ्यायचा आणि पूर्ण आतमध्ये ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची दोन भाग धरून. तो आतमधला भाग त्याच्यामध्ये आला नाही पाहिजे, व्यवस्थित आतमध्येच ठेवून घ्यायचं आणि मग शिलाई मारून घ्यायची. आता इथं मला एक रिक्वेस्ट आली होती, कटोरीचा ब्लाऊज तुम्ही समोरचा कशा पद्धतीने जोडता ते दाखवा, त्यासाठी मग मी आजचा व्हिडिओ घेऊन आले आहे. आणि मैत्रिणींनो, हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथं बघू शकता अशा पद्धतीने जी क्रॉस पट्टी आहे ती सुद्धा जोडून घेतलेली आहे. आता हा भाग कसा ओपन करायचा बघा, एका साईडनं ओढून घेतल्यानंतर हा भाग ओपन होतो आणि इथं तयार आहे क्रॉस पट्टीसुद्धा जोडून. आता इथं याचप्रमाणे एक भाग तयार करून घेतला, त्याचप्रमाणे मी दुसरा भागसुद्धा तयार करून घेतला. आणि इथं बघू शकता तुम्ही कुठेही आतल्या बाजूला शिलाई अजिबात दिसून येत नाही, वरच्या साईडला तर दिसूनच येत नाही, आतल्या बाजूला सुद्धा पूर्ण फिनिशिंग ब्लाऊज दिसून येतो. म्हणजे तुम्ही ब्लाऊज शिवते वेळीच या गोष्टी लक्षात घ्यायच्या की कशा पद्धतीने शिलाई करायची. आतमध्ये पूर्ण ब्लाऊजला जर शिलाई जास्त दिसून येत असेल तरीसुद्धा ब्लाऊज छान दिसत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही शिलाई करा कटोरी ब्लाऊज शिवते वेळी.
आणि या टिप्स तुम्हाला माहीत होत्या का नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.